बोला. ए जरा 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 ओके, करू सुरू.
हे गप्प बसा, ऐका सगळ्यांनी.
ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या भाषा विषयाचा स्कॉलरशिप मधील काळ हा घटक शिकणार आहोत. कोणता घटक शिकणार आहोत? काळ, हे का नाही? काळ हा घटक शिकणार आहोत. काळ म्हणजे कशावर समजायचा असतो रे? हे बघा, काळ म्हणजे एखादी क्रिया आहे. समजा एक वाक्य आहे, समजा असं की श्याम आंबा खातो, श्याम आंबा श्याम आंबा खातो. आता हे वाक्य आहे, श्याम आंबा खातो हे वाक्य आहे की नाही? आता या वाक्यामध्ये आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद माहिती आहेत की नाही? हे बघा, श्याम आंबा खातोय, खाणारा कोण आहे रे? श्याम. काय खातोय? आंबा, हे का नाही? श्याम आंबा खातो, श्याम हा झाला कर्ता, आंबा हे झाला क्रियापद कर्म, आणि खातोय काय? क्रियापद आहे. म्हणजे क्रिया कोणती घडते हे कोणत्या शब्दावरून कळते रे? क्रिया घडली आहे, कोणती क्रिया घडली आहे रे? खाण्याची, हे का नाही? खाण्याची क्रिया घडली की नाही? मग याला म्हणायचं क्रियापद. याला काय म्हणायचं? क्रियापद. आता हे क्रियापद का सांगतोय तुम्हाला? तर क्रियापदावरून आपल्याला काय समजतो? काळ समजायचा आहे. क्रियापदावरून आपल्याला काय समजायचं आहे? काळ. तर या काळासाठी आपण क्रियापद हे मुख्य मानतोय. म्हणजे वाक्यातील क्रियापद कोठे दिलं आहे हे कशावर समजतं रे? वाक्यातील कोणता काळ आहे कशावर समजतं? क्रियापदावरून. मग हे क्रियापद महत्वाचं आहे. जसे की तुम्हाला वाक्य दिलं तर दिलेल्या वाक्यात जी क्रिया आहे, कोणती क्रिया घडलेली आहे हे ज्याच्यावर समजतं ते असतं क्रियापद. या क्रियापदावरून आपल्याला काळ समजायचा, काळ लक्षात घ्यायचा आहे. आता हे बघा, काळ, हो की नाही? काळ आपल्याला क्रियापद समजलं तुम्हाला? आता क्रियापद कशाला म्हणायचं? जी क्रिया घडली आहे हे ज्या शब्दावरून समजतं तर त्याला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. आता क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली हे जेव्हा आपल्याला समजतं तो झाला काळ, है की नाही? आता काळाचं बघा एक वाक्य लिहितो मी इथे, प्रकाश निबंध लिहितो,
थोडंसं तुम्ही तो उजेड या बाजूने घेतला तरी चालते, ते ह्या बाजूने घेतला.
लिहितो. प्रकाश काय करतोय? निबंध लिहितोय. प्रकाश निबंध लिहितो. सध्या लिहित आहे का लिहून झालाय त्याचा निबंध? लिहितो म्हणजे सध्या लिहितोय ना तो. प्रकाश सध्या निबंध लिहितोय. लिहून पूर्ण झालाय का? नाही. तो लिहिणार आहे का? नाही. सध्या लिहितोय तो.
जरा बघू.
म्हणजे सध्या जो निबंध लिहितोय हा झाला वर्तमान काळ.
अजून
तो काय करतोय? सध्या निबंध लिहितोय म्हणजे वर्तमानात लिहितो की नाही? आता मला सांगा, आज मी शाळेत आलो. आज मी शाळेत आलो, कधी आलोय? आज शाळेत आलो की नाही? म्हणजे हा झाला वर्तमान काळ. हा झाला वर्तमान काळ, हो की नाही? आता यानंतर बघा, जसं आता या वर्षी तुम्ही कितवीला आहात? चौथीला. या वर्षी चौथीला आहात, हो की नाही? म्हणजे हे काय झालं? हो, कोणी तिसरीला असेल, कोणी चौथीला असेल, हो की नाही? आता जे चौथीला आहे ते चौथीलाच म्हणणार की नाही? कोणी पाचवीला असेल तो पाचवीला म्हणेल. हा झाला वर्तमान काळ. आता दुसरं बघा, प्रकाश प्रकाश निबंध प्रकाशने निबंध लिहिला. प्रकाशने निबंध लिहिला. आता प्रकाश निबंध सध्या लिहितोय का लिहून झालाय रे त्याचा? लिहून झालं की नाही?
पुढे पुढे पुढे
प्रकाशचा निबंध लिहून पूर्ण झालेला आहे. म्हणजे क्रिया घडली की नाही? घडून गेली की नाही रे? क्रिया सध्या घडते का? नाही. जर सध्या क्रिया घडत असती तर काय म्हणलं असता? प्रकाश निबंध लिहितो. पण काय म्हटलेलं आहे इथे वाक्यात? प्रकाशने निबंध लिहिला म्हणजे क्रिया लिहून पूर्ण झाली आहे. म्हणजे पूर्ण झालेली क्रिया आहे त्याला म्हणायचं भूतकाळ. त्याला काय म्हणायचं? भूतकाळ. त्याला काय म्हणायचं? भूतकाळ. म्हणजे प्रकाशने निबंध लिहून पूर्ण केलाय. जर निबंध लिहून पूर्ण झालाय असेल तर तो काळ कोणता? भूतकाळ. हो की नाही? जर चालू असेल तर तो कोणता असणार आहे? वर्तमान. हो की नाही? जर क्रिया एखादी चालू असती तर तो असतो वर्तमान काळ. जर क्रिया पूर्ण झाली तर तो कोणता आहे? भूतकाळ. आता यानंतर तिसरा काळ आहे. तिसरा कोणता?
आता तुमचा उजेड पडा याचा याचा
हे बघा, प्रकाश
मोबाईलचा का?
मोबाईल
मग त्याच्या ह्याच्या ह्याच्यावर पडेल बघा.
नाही, पडू दे, बघूया काय होते.
निबंध
बट पडला बघा. काय मध्ये बघा.
हां, कॅन्सल करा, कॅन्सल
लिहील.
लिहिल किंवा लिहिणार, लिहिल किंवा काय रे लिहिणार आहे. निबंध लिहिणार. प्रकाशने सध्या निबंध लिहिलाय का? नाही. लिहून पूर्ण झालाय का? नाही. तो लिहिणार आहे. कधी लिहिणार आहे? भविष्यात लिहिल, उद्या लिहिल, परवा लिहिल, नंतर लिहिल. हो की नाही? सध्या प्रकाशने निबंध लिहिलेला आहे का? नाही. तर मग प्रकाश निबंध लिहिणार. कधी लिहिणार आहे? भविष्यात लिहिणार आहे किंवा उद्या लिहिणार आहे, पुढे लिहिणार आहे. मग याला म्हणायचं भविष्यकाळ. काय म्हणायचं? भविष्य काळ. समजलं तुम्हाला? जर क्रिया आधी घडून गेली असेल तर कोणता काळ? भूतकाळ. जर सध्या घडत असेल तर कोणता काळ? आणि भविष्यात घडणार असेल तर कोणता काळ? भविष्यकाळ. समजलं का तुम्हाला? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. अशा प्रकारे तीन काळ तुम्हाला समजलेले आहेत. Okay, thank you.